आज या कल्याण लोकसभेमधील टीम ओमी कलानीचं हे भव्य दिव्य कार्यालयाचं ओपनिंग आज या ठिकाणी पार पडलं. यासाठी ओमीजींचं आणि टीम ओमी कलानीचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की सेंट्रल ऑफिस टीम ओमी कलानीचं इथे उद्घाटन झालेलं आहे. मला वाटतं या कल्याण लोकसभेमध्ये आमचे देखील शिवसेनेचे कार्यालय जे आहे ते आता काही दिवसामध्ये ओपन होतील. पण हे कार्यालय जे आहे ते त्यांनी पहिलं म्हणजे अलायन्स पार्टनर कशा प्रकारे प्रोॲक्टिव्हली काम करतो याचं उदाहरण जे आहे हे ओमीजींचं या ठिकाणी आहे की त्यांनी जी दोस्ती 2014मध्ये सुरू केली, ती दोस्ती जी आहे ती आज देखील 10 वर्षानंतर तशीच आहे. विदाऊट एनी कंडिशन, बिनशर्त पाठिंबा जो आहे हा टीम ओमी कलानीनी आणि ओमीजींनी या लोकसभेमध्ये देखील शिवसेनेला दिलेला आहे, महायुतीच्या उमेदवाराला दिलेला आहे. त्यांच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.